जय हिंद मित्रांनो, एक आजचा एक अतिशय दुःखद घटना घडली, पण त्या दुःखद घटनेत अ, माणूस माणुसकीचं दर्शन अ, घडवत काही घडवतात, काही घडवत नाही, ह्याचा एक अनुभव आलाय. आज सकाळी वडगाव ढोले वस्तीच्या आसपास एक अपघात झाला, ज्यावेळेस सचिन लोणंदवरून येत होता. नक्की सचिन, तिथं काय झालं?
मी येत असताना त्या ढोले वस्तीच तिथं बघितलं तर दोन गाड्या पडल्या होत्या आणि दोन माणसं अ, जमिनीवरती इतकं जोरात लागलं होतं की त्याला ते जर्किन वगैरे पॅक होतं आणि रक्त खाली रस्त्यावरती पडलं होतं. त्याच्यामुळं मी तिथं लगेच एकशे आठला फोन लावला. तिथले बाकीचे बी लावत होते पण लागला होता नाही माहीत नाही. पण त्यांनी सांगितलं की निरेवरनं गाडी येणार आहे. निरेवरनं यायची गाडी म्हणलं तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं जातात एकशे आठने जरी आ- म्हणजे स्पीडने आली तरी. मग तेवढा वेळ त्या पेशंटकडे बघून वाटत नव्हतं की बाबा एवढा वेळ त्या माणसाला द्यावा म्हणून. तर मी माझी गाडी काढली आणि तिथल्या माणसांना सांगितलं, बाबा पेशंटला ह्या गाडीत द्या बसून. मग मी त्या पेशंटला घेऊन सोमेश्वरमधील साईसेवा हॉस्पिटलला घेऊन गेलो.
तिथे गेल्यानंतर पेशंटची परिस्थिती काय?
तिथं गेल्यानंतर पेशंट एकदम म्हणजे जास्त ब्लडिंग झाल्यामुळं रिस्पॉन्स कमीच देत होतं. त्याला कानातनं आणि अ, बऱ्याच ठिकाणी म्हणजे कानातनं ह्याच्यातनं रक्त आल्यामुळं ते ब्लडिंग जास्त झालं होतं आणि दुसऱ्या पेशंटचा पाय अ, पंजातनं मोडला होता.
ब्लडिंग जास्त झालं.
पण ती ती बी व्यवस्थित होतं आणि ह्याला जास्त काय कळतच नव्हतं हे.
ज्यावेळेस तुम्ही तिथं पोहोचले त्यावेळेस अपघात तुमच्या अगोदर किती वेळ झाला होता?
एक जास्तीत जास्त एक पाच मिनटं झाला असेल.
पाच मिनिट.
पण ती तशीच पावसात भिजत होती माणसं. तो दुसरा म्हणत होता, अहो दवाखान्यात न्या, कुणा कुणाला तरी सांगा, काहीतरी करा. पण प्रत्येकाला आपापल्या गाडीची काळजी किंवा प्रत्येकाला भ्या असते बाबा पोलीस स्टेशन परत मागं लागेल, काय होईल.
परंतु लोक
पण आता आम्ही पोलीस स्टेशनचं बऱ्यापैकी म्हणजे अ, संपर्क असतो आणि अ, मृत्युंजय म्हणून एक हे आहे पोलिसांची संघटना, तर त्याच्याशी आम्ही बांध अ, स- अ, काम करत असतो.
संपर्क असतो, संघटना काम करत असतो त्याच्या माध्यमातून.
त्याच्यामुळं आम्हाला काय वाटलं नाही आणि आम्ही पेशंट घेऊन व्यवस्थित पोचलो आणि त्यांनी बी व्यवस्थित आम्हाला सहकार्य केलं. काही अडचण येत नाही.
ठीक आहे. तर अ, या निमित्ताने मला एक सांगायचं आहे की अ, एक तर अशी अपघात कुठंच होऊ नये, परंतु अपघात झाल्याच्या नंतर जी लोकांची बागेची भूमिका असते तर त्या बागेच्या भूमिकेतून माणुसकीचं दर्शन झालं पाहिजे, होत नाही. साधारणतः पाच मिनिटापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता आणि सचिननी फोन केल्याच्या नंतर एकशे आठ नंबरला यायला लागणारं वीस पंचवीस मिनटं, असं जर तीस मिनटं वाया जात असतील तर ज्यावेळेस ॲक्सिडेंट घडतो ती इतका भीषण होता की त्यावेळेस तीस मिनटं नव्हे तर तीस सेकंद महत्त्वाचे असतात. जो विचार सचिननी केला आणि तिथं आपसूक पोहोचवला. प्रत्येकाच्या मनात ही भावना सचिनप्रमाणे काय येत नाही, हा एक अ, म्हणजे दुर्दैव वाटतं. तर नक्कीच अशी घटना घडू नये, परंतु अशी घटना घडल्याच्या नंतर प्रत्येकाने आपापलं कर्तव्य बजावं. खरं तर पुढे जाऊन असं की एक पेशंट काहीतरी दगावण्याच्या भूमिकेत पार अक्षरशः खूप सिरियस होतं. आणि एक एक व्यवस्थित म्हणजे त्याच्यावर पुढं होऊन उपचार होऊ शकतील अशा अवस्थेत आहे. नक्कीच तो दुसरा पेशंट बरा होईल आणि असा अपघात कोणाच्याही बाबतीत घडू नये. परंतु पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला ज्यावेळेस आपण तिरंग्याकडे पाहतो ना, त्याच तिरंग्याकडे बघून काही कर्तव्य आपले आहे की अशा वेळेस आपण समाजाला उपयोगी पडलं पाहिजे. जो माझा मित्र, आवर्जून सांगतो, माझा मित्र सचिन कुंभार हे काम करतो, त्या जागेवर मी असतो तरी तेच केलं असतं. तर आपणही अशा घटना घडतील त्यावेळेस आपलं कार्य काय, आपलं कर्तव्य काय याचा विचार करा. जय हिंद.
ठीक.